नमस्कार, आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेतील अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. या अध्यायात अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यात काय संवाद झाला ते आता आपण बघूया. अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो, प्रभू, तुमचं ज्ञान ऐकून माझा विश्वास अजून पक्का झाला आहे, पण तुम्ही या संपूर्ण सृष्टीत कुठे कुठे कोणत्या रूपात आहात हे मला सांगाल का? तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मी या सृष्टीतील सर्वश्रेष्ठ गोष्टींमध्ये आहे. सूर्याचं तेज, चंद्राचं शीतलपण, आईचं प्रेम, संतांची करुणा हे सगळं माझेच रूप आहे. जो मला प्रत्येक गोष्टीत पाहतो तो कधीही एकटा राहत नाही. माझ्यावर प्रेमाने आणि श्रद्धेने मन ठेवणाऱ्याला मी स्वतः मार्ग दाखवतो. मग हा अध्याय गर्भवती आईला कसा लागू होतो? गर्भवती आईसाठी हा अध्याय फारच पॉवरफुल आहे, कारण आईला जाणवतं की तिच्या पोटात वाढणारं बाळ हे ईश्वराचा दिव्य अंश आहे. आईचा विचार, भावना, शांतता थेट बाळापर्यंत पोहोचते. मी एकटी नाही ही भावना येते. कृष्ण माझ्यासोबत आहे ही भावना येते. बाळाकडे ईश्वराचं रूप म्हणून पाहण्याची दृष्टी निर्माण होते. जेव्हा आई शांत, प्रेमळ, कृतज्ञ राहते तेव्हा बाळातही तेच संस्कार उमटतात. चला तर आपण या अध्यायावर आधारित ध्यान करूया. रिलॅक्स बसायचं आहे किंवा पाठीला उशीचा आधार घेऊन तुम्ही किंवा कशाला तरी टेकून तुम्ही बसू शकता. शक्य नसेल तर डाव्या कुशीवर तुम्ही झोपू शकता. आता अलगद डोळे बंद करायचे आहे. एक खोल श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू सोडायचा आहे. आता तुमचं लक्ष तुमच्या हृदयाकडे आणायचं आहे आणि मग तुमच्या पोटाकडे, पोटातील बाळाकडे.
आता कल्पना करायची आहे, तुमच्या पोटात एक छोटंसं तेजस्वी प्रकाशाचं रूप आहे. तो प्रकाश म्हणजे तुमचं बाळ आणि तो प्रकाश म्हणजे श्रीकृष्णाचा दिव्य अंश. श्रीकृष्ण गीतेच्या 10व्या अध्यायात सांगतात, जिथे जिथे तेज आहे, सौंदर्य आहे, प्रेम आहे, तिथे तिथे मी आहे. आज तुमच्या पोटात वाढणारं बाळ हे त्या ईश्वराचंच तेज आहे. तेव्हा हळूच मनात म्हणा, माझं बाळ हे ईश्वराचं वरदान आहे. मी शांत आहे, मी सुरक्षित आहे. कृष्ण माझ्या आणि माझ्या बाळासोबत आहेत. प्रत्येक श्वासासोबत तुमचं प्रेम बाळापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक श्वासासोबत बाळ तेजस्वी, बुद्धिमान, शांत होत आहे. थोडा वेळ याच क्षणामध्ये थांबायचं आहे, हे अनुभवायचं आहे, फील करायचं आहे. बाळाची हालचाल फील करायची आहे. आता दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू सोडायचा आहे. मनात कृतज्ञता ठेवायची आहे आणि धन्यवाद श्रीकृष्ण, धन्यवाद माझ्या बाळा. आता स्मित हास्य करून तुम्ही डोळे उघडू शकता. हे ध्यान तुम्हाला खरंच खूप उपयोगाचं वाटत असेल, ते करत असताना खूप छान फील होत असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच तुमच्यासारख्या मैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.